नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेच्या 11 ऑगस्ट भागामध्ये आपण बघणार आहोत की ऋषी कमळीसोबत फिल्म बघायला जातो. खरं तर निंगी आणि कमळीवर चोरीचा आलेला असतो आणि आता कमळी ऋषीसोबत फिल्म बघायला, ते कसं, चला तर बघूया. तर मॉलमध्ये कमळी म्हणत असते, अहो सर, आम्ही चोरी नाही केली, ही लिपस्टिक माझ्या बॅगमध्ये कशी आली हेच मला माहिती नाही. अनिका आणि तिच्या मैत्रिणी लांबून हे सगळं बघत असतात. तेवढ्यात निंगी म्हणते, कमळे अनिका बघ तिकडं उभी आहे, तिला आपण बोलवलं तर ती आपल्याकडून बोलल. कमळी म्हणते, होय ग. आणि दोघी पण अनिकाला आवाज देतात. आता अनिका आणि तिच्या मैत्रिणी येतात. निंगी म्हणते, साहेब ही आमच्याच क्लासमध्ये, तुम्ही हिला विचारा ना, आम्ही चांगल्या मुली आहोत, आम्ही कधीच चोरी करणार नाही. कमळी म्हणते, होय ग अनिका, तू सांग ना यासनी, आम्ही असं घाण काम कधीच करणार नाही. तो मॉलवाला म्हणतो, काय हो मॅडम, तुम्ही यांना ओळखता? अहो यांनी चोरी केली आहे. अनिका म्हणते, असे कामं ह्याच करू शकतात, कॉलेजमध्ये छोट्या मोठ्या चोऱ्या ह्याच करतात. अहो मी तर म्हणते यांचा धंदाच आहे, तुम्ही एक काम करा, यांना सोडूच नका. कमळी म्हणते, अनिका अगं असं का बोलती? निंगी म्हणते, कमळे जाऊ दे गं, हिच्याकडून उगाचच अपेक्षा केली. अनिका म्हणते, यांना सोडू नका, पोलिसांना बोलवा आणि त्यांच्या ताब्यात द्या. ते आता निघून जाते. कमळी म्हणते, नाही हो साहेब, आम्ही चोरी नाही केली. तो दुसरीला म्हणतो, ओ यांना आत घ्या आणि बघा अजून काय चोरी केली. ते आता कमळी आणि निंगीला घेऊन जातात. दोघी पण रडायला लागतात. तेवढेच राधिका बघते आणि म्हणते, साहेबा ही आपल्या घरी आलेलीच मुलगी आहे ना? प्राजूला मुलगा बघायला आला होता आणि हिने त्याला आत ओढत आणलं होतं. साहेबा बघून म्हणतो, कमळी आणि निंगी पण या इथं काय करतात? आता राधिका आणि साहेबा तिथं जातो. राधिका म्हणते, काय प्रॉब्लेम आहे? ते म्हणतात, अहो यांनी चोरी केली. राधिका म्हणते, नाही या चोरी नाही करणार. ते म्हणतात, का तुम्ही यांना ओळखता का? ती म्हणते, हो मी यांना ओळखते. कमळी म्हणते, thank you हा मॅडम, आणि त्या दिवशी मी जे काही केलं त्याबद्दल सॉरी. राधिका म्हणते, नाही गं, तू चांगलंच काम केलं. तो मॉलवाला म्हणतो, मॅडम यांनी चोरी केली. तेवढ्यात ऋषी म्हणतो, शक्यच नाही. कमळी म्हणते, ऋषी सर. आता ऋषीला बघून तिच्या जीवात जीव येतो. ती म्हणते, बघा ना, आम्ही चोरी केली नाही, पण हे म्हणतात तुम्ही चोरी केली. ऋषी म्हणतो, नाही मी यांना ओळखतो, हे माझ्या स्टुडंट आहे, या कधीच चोरी करू शकत नाही, आणि तुम्हाला तसं वाटत असेल तर CCTV कॅमेरे चेक करा. तो माणूस म्हणतो, नाही सर, तुम्ही सांगता ना मग बरोबर असेल, तुम्ही आमचे जुने कस्टमर आहात. ऋषी म्हणतो, तुम्हाला वाटतं ना यांनी चोरी केली, जे काही प्रोडक्ट असेल त्याचं बिलिंग मी करतो. ते म्हणतात, नाही सर, त्याची काहीच गरज नाही. अनिका म्हणते, हा ऋषी पण ना कसा टपकतो काय माहिती. तिच्या मैत्रिणी म्हणतात, अनिका हे कळत नाही, जिथे कमळी जाते तिथे ऋषी सर कसे येतात? कमळी म्हणते, सर thank you आज तुम्ही नसता तर काय झालं असतं काय माहिती. ऋषी म्हणतो, कमळी फिल्म बघणार?
निंगी म्हणते पिक्चर? ए कमळे चल ना बघूया. कमळी म्हणते निंगे. निंगे म्हणते कमळी तुला किती आवडतं पिक्चर बघायला? तुम्हाला माहिती आहे सर, गावाकडे जेव्हा पिक्चर यायचे ना तेव्हा कमळी पोस्टर बघायची आणि त्याची सगळी स्टोरी सांगायची. तिला लगेच कळायचं याची स्टोरी काय असणार. ए कमळे चल की गं बघूया. कमळी म्हणते निंगे गप गं, अगं ऋषी सर त्यांच्या फॅमिलीसोबत आले, सर तुम्ही जावा. ऋषी म्हणतो अगं चला. ए साहेबा तिकीट काढून आण. नताशा कमळी आणि निंगीला म्हणते चला ना आमच्यासोबत. ऋषी म्हणतो बघ तिची पण इच्छा आहे. राधिका म्हणते नाही या, मी नाही येऊ शकत, आई ओरडेल. ऋषी म्हणतो वहिनी तू माझ्यासोबत आहे ना, आई काहीच बोलणार नाही आणि मी सांगेल ना तिला. साहेबा तिकीट काढून आण. नताशा म्हणते मला आईस्क्रीम खायचं. साहेबा म्हणतो मला पॉपकॉर्न. आता तो निघून जातो. आता सगळेच थिएटरमध्ये जातात आणि का तिच्या मैत्रिणीला म्हणते जा आणि मूवीचे तिकीट काढून आणा आणि सीट मला ऋषीसोबतच पाहिजे, माझ्या ऋषी शेजारी दुसरं कुणीही बसू शकत नाही. निंगी आणि कमळी थिएटरमध्ये जातात आणि नमस्कार करतात. राधिका बघून स्माईल करत म्हणते हे काय केलं तुम्ही? कमळी म्हणते आम्ही पिक्चर बघायला गेलो ना असंच करतो, आणि दुसरं म्हणजे देवळामध्ये. आता बघा ना तुम्ही, ह्या दोन्ही ठिकाणी आपण गेलो की आपलं दुःख आपले प्रॉब्लेम सगळं आपण विसरून जातो आणि इथं आपल्याला लई आनंद मिळतो. राधिका म्हणते खरंच गं, तुझे विचार किती छान आहे. नयनताराच्या घरी राजन, कामिनी आणि रागिनी जातात. नयनतारा एका डीलबद्दल बोलते आणि म्हणते हे डील मी आणलं, आपण बिझनेस पार्टनर आहोत म्हणून म्हटलं तुमच्या कानावर घालावं, पण हे काही रिसॉर्ट नाही आहे, हे डील मी आणलं आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त 40% मिळणार. राजन म्हणतो असं कसं? पण रागिनी म्हणते ठीक आहे आम्हाला मान्य आहे. राजन म्हणतो रागिनी तू शांत राहा. रागिनी म्हणते राजन तू शांत बस. नयनतारा म्हणते हे डील बेस्ट असणार आहे. कामिनी म्हणते आमच्या अनिकाला पण सगळं बेस्ट लागतं, अगदी सासू पण. आता नयनतारा रागाने बघते, पण राजनला मात्र रागिणीचा खूप राग आलेला असतो. रागिणी म्हणते आम्हाला ही डील मान्य आहे. नयनतारा म्हणते ठीक आहे मग आपण हे डील फायनल करूया. पण राजन मात्र खूप रागात असतो. निंगी म्हणते कमळे चल की, पुढच्या खुर्च्या रिकाम्या आहे, आपण पटकन पकडूया. आता दोघी पळत जातात आणि सीटवर बसतात. ऋषी म्हणतो अगं इथे असं नसतं, मी बुकिंग केलं आहे आणि आपण ज्या सीट बुक केल्या त्याच आपल्याला मिळणार, ते आपल्या मागे चला. कमळी म्हणते होय का, हे तर आम्हासनी माहीतच नव्हतं. आता ऋषी जाऊन बसतो आणि राधिका येणार तेवढ्यात तो म्हणतो वहिनी. आता तिला समजतं. राधिका म्हणते कमळी तू जा पहिले. कमळी जाते आणि ऋषी शेजारी बसते. निंगी जायला लागते. राधिका म्हणते निंगी मी तुमच्या दोघींच्या मध्ये बसणार, कारण मला आता दोघी छान मैत्रिणी मिळाल्या. तेवढे साहेबा पॉपकॉर्न आईस्क्रीम घेऊन येतो.
ऋषी म्हणतो, साहेबा, कमळी, निंगी आणि सगळ्यांना वाट. साहेबा बसायला लागतो, तेवढ्यात अनिका येते आणि म्हणते, साहेबा तू मागे जा, मला रिश शेजारी बसायचे. ऋषी म्हणतो, अगं तुझी सीट मागे आहे ना, मग तू मागे बस. अनिका म्हणते, नो रिश, मला तुझ्या शेजारीच बसायचं आहे. साहेबा म्हणतो, अरे पण मला बसायचं आहे. अनिका ऐकत नसते. आता ऋषी म्हणतो, अनिका जा आणि मागे बस. आता अनिका रागारागाने मागे जाते आणि म्हणते, गावछाप बसू दे हिला, हिची शेवटचीच वेळ आहे. आता पिक्चर सुरू होतो. निंगी आणि कमळी खूप खुश असतात. हिरोची एंट्री होते आणि दोघी शिट्टे मारायला लागतात. आता ऋषी स्माईल करून कमळीकडे बघायला लागतो. कमळी आणि निंगीने एवढं मोठं थिएटर पहिल्यांदाच बघितलेलं असतं, त्यामुळे त्या खूप मजा घेत असतात. तेवढ्यात मंदिराचा सीन येतो आणि दोघी पण नमस्कार करतात. आता इमोशनल सीन येतो आणि कमळी आणि निंगी पण रडायला लागते. हे बघून ऋषी, राधिका आणि साहेबाला खूप मजा येत असते. त्यानंतर डान्स सुरू होतो आणि मग काय, कमळी आणि निंगीचा जोरजोरात डान्स सुरू होतो. आता सगळेच लोक ओरडायला लागतात, खाली बसा, खाली बसा. आणि का म्हणते, गावच्या कुठल्या, पण दोघी काय ऐकत नाही आणि डान्स करत असतात. ऋषी म्हणतो, कमळे खाली बस. कमळी म्हणते, निंगे बस की गं खाली. पण त्यांना काय राहत नाही आणि पुन्हा डान्स करायला लागतात. आता थिएटरमध्ये दोघींना बघून सगळ्यांनाच उत्साह येतो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.